G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभा मतदारसंघात 63% मतदान. किनवट विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान. हिंगोलीतील मतदारांचा शेवटचा क्रमांक. पुरुषांच्या तुलनेत महिला मतदारांचे मतदान कमी. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शुक्रवारी झालेल्या निवडणुकीत 63.54% मतदारांनी मतदान केले, असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितले. यामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघ 62.54, हदगाव 65.53, हिंगोली 59.92, कळमनुरी 63.60, किनवट 65.86 आणि उमरखेड विधानसभा मतदारसंघात 64.37% मतदान झाले आहे. ही निवडणूक पार पाडण्यासाठी निवडणूक निरीक्षक श्रीमती SS Archana, खर्च निरीक्षक श्री अनवर अली, श्री कमलदीप सिंह, निवडणूक निरीक्षक पोलीस श्री R जयंती आणि जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या निगराणीखाली ही प्रक्रिया पार पडली. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.